सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि शिस्तबद्ध मैदानातील गट क्रमांक 2 सुटला. तांबेकरांचं भव्य दिव्य असं मैदान आणि या मैदानामध्ये गट क्रमांक 2मध्ये फक्त एकच गाडी पळते, ज्या गाडीनं आपला दबदबा निर्माण केला महाराष्ट्रात, असा उजवीला पळतोय बैलगाडा क्षेत्रातील बॉस, बॉस म्हणून ज्याला ओळख जातं असा सुंदर बॉस. तर डावीला पळतोय टिटवी, सुपणेकरांची टिटवी. या गाडी मित्रांनो गट क्रमांक 2मध्ये सुट्टा निकाल घेतला आहे. होय मित्रांनो, आजच्या तांबेकरांच्या मैदानात सुंदर उर्फ बॉस आणि टिटवीचा दबदबा दहशत पाहायला मिळाली. गटामध्ये फक्त एकच गाडी पळाली आणि भैया ड्रायव्हर नाही, शंभू ड्रायव्हर वाघावकरांचं निर्विवाद वर्चस्व. तर मित्रांनो, शंभू ड्रायव्हर त्याचबरोबर सुंदर बॉस आणि टिटवीला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, गटाला तर चांगलं स्पीड लागलं आहे. तुम्हाला काय वाटतं, ही गाडी गोलास पात्र होईल का? कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर या मैदानात एक नंबर कोण करेल, सुंदर आणि टिटवी की अन्य कोण, हे देखील कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.